महाराष्ट्राचं राजकारण म्हटलं की आज इथे सत्ता तर उद्या तिथे गेम. आणि आता हीच गोष्ट रायगडच्या मातीत माणगाव तालुक्यात घडली आहे. इतिहास बघितला तर रायगड म्हणजे एक जमाना होता, तो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. आमचं राज्य आमचा गड अशी हवा होती. पण राजकारणाचं गणित म्हणजे ते सतत बदलत राहतं. आणि आता माणगावमध्ये हाच बदल एकदम जोरदार झंझावातासारखा आलाय. हा बदल नेमका कोणता, चला जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. माणगाव राष्ट्रवादी काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जाणारा हा तालुका. पण काय झालं, अचानक भगवा फडकण्यास सुरुवात झाली आणि तो नुसता फडकत नाही तर तो जोरदार फडकलाय. एका दिवसात शेकडो कार्यकर्ते जे कालपर्यंत दुसऱ्या पक्षाचा झेंडा घेऊन फिरत होते ते सगळे आज हातात शिवबंधन बांधून शिवसेनेत सामील झाले. ही साधी गोष्ट नाहीये, हे तर राजकीय भूकंप आहे. आता पाहूयात कोण कोण आलंय. साई मोहल्ला, साई कोंड, सुरले, पवारवाडी, डोंगररोली आणि आदिवासी वाडी या सगळ्या भागातून एक दोन नाही तर तब्बल शेकडो कार्यकर्ते यात सामील झाले. साई मोहल्ला आणि साई कोंड भागातून दीपेश जंगम, अब्दुल्ला सोलरकर, रिहान खेडकर, जुनेद खेडकर ही सगळी मोठी नावं, हे सगळे राष्ट्रवादीच्या गडातील महत्वाचं मोहर आहेत. आणि दुसरीकडे मोरबा विभागातून तर एकदम हटके एंट्री आहे. महायुतीचे जिल्हा चिटणीस राकेश पवार आलेत, गाव अध्यक्ष नरेंद्र मालुसरे आलेत. म्हणजे एकाच वेळी राष्ट्रवादी आणि भाजपच्या गडाला धक्का बसलाय. जिथे कालपर्यंत दुसऱ्या पक्षाच्या घोषणा ऐकू येत होत्या, तिथे आज जय महाराष्ट्र आणि बाळासाहेबांचे विचार अमर राहोच्या घोषणांनी परिसर दणदणावून गेलाय. हे कार्यकर्ते शिवसेनेत का आले, त्यांना काय मिळालं? मान्यवरांनी त्यांना स्पष्ट सांगितलंय, शिवसेना ही सर्वसामान्य माणसांची संघटना आहे. कार्यकर्त्यांना सन्मान आणि जनतेच्या प्रश्नावर न्याय मिळवून देणे हेच आमचं ध्येय आहे. जेव्हा लोकांना वाटतं की आपल्याला इथे मान मिळतो, तिथे आपल्या कामाची दखल घेतली जाते, तेव्हा लोक निष्ठा बदलतात. माणगावमध्ये हेच झालंय. शिवसेनेच्या स्थानिक पातळीवरच्या विकास कामांचा आणि नागरिकांशी असलेल्या थेट संवादाचा फायदा आता दिसून येतोय. राजकारणात काही लोक पक्ष सोडून जातात, पण त्याच वेळेस जर दररोज नवे लोक पक्षात येत असतील, याचा अर्थ काय? एकच होतो, तो म्हणजे नेतृत्वावरचा विश्वास अजूनही टंच आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची निष्ठा आजही लोकांना खेचून आणते. याला वादळ नाही तर काय म्हणायचं? हा पक्षप्रवेश म्हणजे नुसता सोहळा नाहीये, तर हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांचं ट्रेलर आहे. माणगाव तालुक्यात शिवसेनेची ताकद आता इतकी वाढली आहे की कार्यकर्त्यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे.
कालपर्यंत हा बालेकिल्ला कोणाचा? राष्ट्रवादीचा. पण आज इथलं राजकीय समीकरण पुन्हा बदललंय. बालेकिल्ल्यात झालेल्या या झंझावातामुळे विरोधकांची गडबड वाढली हे नक्की. कारण आता माणगाव तालुक्यात एकच सूर उमटतोय, पुन्हा शिवसेनेचा भगवा फडकणार. तुम्हाला काय वाटतं, रायगडमध्ये खरंच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ढासळणार का? शिवसेनेचा भगवा तिथे कायम राहणार की पुन्हा नवा खेळ होणार? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bolmh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.